تكنولوجيا.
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 أشهد انها أشهد انها
تكنولوجيا.
घोडा कसा लावायचा महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडनं शिकायचं. इकडे दादा, इकडे इकडे हे दाखव. आ. मित्रांनो नमस्कार, मी Nilesh Wanjale. आता आपल्या वारजेमध्ये डांबर टाकून गेलेत. आठ तासाचं काम असतं. गाडी अं, मी माहिती घेतली, काहीतरी साडेसहा वाजता गाडी आली आणि सव्वा आठ वाजता जेवढे दहा बारा कामगार होते ते सगळे या ठिकाणी अं, डांबर टाकून सपाट करून गेले. आता ते गेले तर हे बघा, हे कसं डांबर निघतंय आणि इकडली पण तेच बघा, हे वरती खालती कसं झाले पूर्णपणे ते. आम्ही बोललो की आमची अं, तोंड प्रशासनाला दिसतात. हे बघा, या दाखव दादा हे.
تكنولوجيا.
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 أشهد انها أشهد انها.
تكنولوجيا.
काम महानगरपालिकेचं, घोडा कसा लावायचा यांच्याकडनं शिकायचं.
मित्रांनो, या घटनेचा पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.